मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कुटुंबियांवर आरोप करणाऱ्या उपसरपंचावर फसवणुकीचा गुन्हा दाखल. भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणवणाऱ्या महाड तालुक्यातील आणखीन एका सरपंचावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकतो, सूत्रांची माहिती. महाड तालुक्यातील पिंपळवाडी या गावातील कल्पेश बाबू पांगारे या उपसरपंचावर आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. दिगंबर गोविंदराव जोशी, वय वर्ष 62, या व्यावसायिकाने कल्पेश पांगारे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. कल्पेश पांगारे हा फायनान्स करून देतो असे सांगून 41 लाख रुपये प्रोसेसिंग फी म्हणून घेतली जोशी यांच्याकडून घेतली आहे. कल्पेश पांगारे यांनी दिगंबर जोशी यांना कोणतेही कर्ज उपलब्ध करून दिले नाही. या संबंधात जोशी यांनी आरोपी यांना विचारणा केली असता कल्पेश पांगारे यांनी जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. कल्पेश पांगारे यांनी अनेक जणांना चुना लावला असावा असा संशय पोलिसांना आल्याने पोलिसांनी कोणाची फसवणूक झाली असेल तर महाड MIDC police स्टेशनला फोन करावा असं देखील आवाहन केलं आहे. कल्पेश पांगारे यांना आणखीन एका सरपंचाचा वरदहस्त असल्याने स्वतःला भावी जिल्हा परिषद सदस्य समजणाऱ्या आणि देशातील नामवंत उद्योजकांशी संबंध असल्याचे सांगणाऱ्या सरपंचांच्या देखील लवकरच पोलीस मुसक्या आवळणार असल्याची सूत्रांची माहिती समोर आली आहे. हे दोन्ही सरपंच एकाच पक्षातील असल्याने चर्चांना उधाण आलंय. Bureau report, Swaraj Darshan, Mahad, Raigad.